नमस्कार, आज आपण आलेलो आहे कोलावली हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो कोलावली या गावामध्ये, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी असणारा हा कोट आज आपण पाहणार आहे. तर चला पाहू किल्ले कोलावले. खूपच सुंदर आणि अप्रतिम किल्ला आहे. कोलावळे या गावातील सफर करताना आपण प्रथम गावामध्ये जे हनुमान मंदिर आहे त्या हनुमान मंदिराच्या बाजूलाच लागून झाडाझुडपांमध्ये वेढलेला आपला कोलावलीचा दुमजली कोट पाहण्यास भेटतो. खूपच सुंदर वास्तू आहे, परंतु या ठिकाणी सावधगिरीने व्यवस्थित यावे ही एक विनंती. चला पाहू आपण किल्ले कोलावळे. चिंचणी चौपाटीपासून 1 किलोमीटरवर तारापूरचा आपला किल्ला आहे. पाहू शकतो असा हा तारापूरला जाणारा रोड आहे व हा जो रोड आहे चिंचणीच्या चौपाटीकडे गेलेला आहे व या पुढून आपण चिंचणीच्या जो बुरुज किल्ला आहे त्या ठिकाणी जाऊ शकतो. कोलावळे गावात आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो आपण हे मंदिर आहे व मंदिराच्या पुढं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाठीमागील बाजूस आपला या कोलावळीचा हा किल्ला असा पाहायला भेटत आहे. या ठिकाणी 30 बाय 30 फुटाची एक इमारत आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा हा आपला कोलावळे कोट, तालुका डहाणू आणि जिल्हा पालघर या ठिकाणी असणारा हा दुमजली कोट सध्या अस्तित्वात आहे. पाहू शकतो आपण या कोटाची ही वास्तू एवढी शिल्लक आपणाला पाहावयास भेटत आहे. या भागातील जे किल्ले आहेत त्यांची रचना ही एक समान आपणाला पाहायला भेटते. पाहू शकतोय आपण असा हा कोट या ठिकाणी आहे. आता आपण या कोटाची पूर्ण चारी बाजूने प्रथम पाहून घेऊ, नंतर आतील बाजूने आपण जाऊन या कोटाची माहिती घेऊ. पाठीमागच्या बाजूस आपणाला असा कोट पाहायला भेटत आहे. या बाजूला आपणाला या ठिकाणी पूर्ण कोट असा हा व्यवस्थित एका नजरेच्या टप्प्यात आपणाला पाहायला भेटत होतो. या भागातील किल्ले हे सर्व एक समान आणि असेच आपणाला पाहायला भेटतात.
कोलवलीचा किल्ला हा कोलवली गावामध्ये तो तालुका डहाणू आणि जिल्हा पालघर या ठिकाणी असणारा हा कोट आहे. तारापूरपासून जवळच असणारा हा किल्ला आहे. हा किल्ला सागरी दुर्गमध्ये मोडला जातो. या किल्ल्याचे आपण पाहू शकतोय समोर असे अवशेष आपणाला पाहायला भेटतात. उत्तर कोकणात बराच काळ पोर्तुगीजांची सत्ता असल्याने वसई ते दमण या सागरी पट्ट्यात त्यांनी बांधलेले अनेक लहान मोठे किल्ले आपणाला पाहायला भेटतात. समोरच्या बाजूस पाहू शकतोय असा हा आपला कोट आहे व या कोटाची निशाणी ही पाण्याची टाकी लक्षात ठेवावी. तसेच समोरच्या बाजूस हे हनुमानाचे मंदिर आहे. गावामध्ये हनुमानाचे मंदिर कोणालाही जरी विचारलं तरी आपणाला या ठिकाणीपर्यंत आणू शकतात. स्थानिक लोक या वास्तूला माडी असे बोलतात. 30 बाय 30 फूट आकाराची ही वास्तू आपणाला पाहण्यासाठी 10 ते 15 मिनिटाचा वेळ पुरेसा होतो. तर चला पाहू आपण किल्ले कोलावळे. आपण जी वास्तू पाहिली समोरच्या बाजूस आहे व या वास्तूच्या समोरच आपणाला पोर्तुगीजकालीन एक विहीर पाहायला भेटते. समोरच्या बाजूस पाहू शकतो आपण या विहिरीपाशी आलेलो आहे. या ठिकाणी विहीर आपणाला खूपच खोल असणारी विहीर पाहायला भेटते व ही विहीर आणि किल्ला पाहून आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होते. तारापूरवरून आपण या ठिकाणी येत असताना हे पाहू शकतो समोरचा बोर्ड तारापूर 1 किलोमीटर व तिथून पुढं आपण या ठिकाणी पोहोचून जातो. किल्ला पाहण्यासाठी व गावात येण्यासाठी जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा कमी वेळ आपणाला किल्ला पाहण्यासाठी लागतो. म्हणजे पालघर भागातील जे असे समुद्रीदुर्ग किंवा जे किल्ले आहेत ते असेच आपणाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. उत्तर कोकणामध्ये बराच काळ ही पोर्तुगीजांची सत्ता होती, त्यामुळे वसई ते दमण या सागरी पट्ट्यात त्यांनी अनेक लहान मोठी किल्ले कोट बांधले. यातील बहुतांशी कोटांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे व थोडे अवशेष रूपात शिल्लक आहेत. तारापूरजवळ पोर्तुगीजांची निर्मिती असलेला कोलावली कोट हा असाच एक लहानसा कोट आहे. कोलवली गाव ते वानगाव रेल्वे स्टेशन हे अंतर साधारण 8 किलोमीटर आहे व या ठिकाणी येण्यासाठी आपणाला भरपूर प्रमाणात रिक्षा, बसची सोय अवेलेबल आहे. वानगाव चिंचणी रस्त्यावर कोलवली गावात जाण्यासाठी फाटा असून या ठिकाणी आपण हनुमान मंदिर अशी चौकशी केली तर आपणाला या ठिकाणापर्यंत येण्यासाठी जास्त अडचण होणार नाही. मुख्य रस्त्यापासून हा किल्ला साधारण अर्धा किलोमीटर हनुमान मंदिरापाशी आहे.
मंदिराच्या पाठीमागील बाजूस झाडाझुडपांनी वेढलेली कोलावळी कोटची ही दुमजली वास्तू आपणाला पाहायला भेटते. पोर्तुगीजांनी बांधलेल्या बहुतांश वास्तू एक समान व एक आकाराच्या दिसून येतात. 30 बाय 30 फूट आकाराची ही दुमजली इमारत आज बऱ्यापैकी शिल्लक आहे. या इमारतीच्या बांधकामात ओबडधोबड दगडांचा वापर केलेला असून भिंतींना चुन्याचा गिलावा दिलेला आहे. इमारतीच्या भिंतीत वरील मजल्याचे वासे रोवण्यासाठी खोबण्यासुद्धा आपणाला पाहण्यास भेटतात. वास्तूच्या भिंतीत मोठमोठ्या खिडक्या तसेच कोनाडे दिसून येतात. इमारतीच्या या वास्तूवरून आपणाला ही इमारत म्हणजे एक वखार किंवा प्रशासकीय कार्यालय असावे असे वाटते. कोटाची सध्याची अवस्था ही बऱ्यापैकी व्यवस्थित व खराब आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही, कारण हा कोट झाडीझुडपांनी वेढलेला आहे. पण वरील बाजूस जर आपण पाहिलं तर वास्तू आपणाला खूप सुंदर पाहण्यास भेटते. समोर पाहू शकतो आपण या वास्तूवर असे झाडी किंवा गवत वगैरे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तसेच आतील बाजूसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घाण कचरा झालेला आहे. साधारणतः 16व्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेल्या या टेहाळणी वजा कोटांचा मुख्य उपयोग जलमार्गाचे रक्षण करणे व प्रांतातील लहान मोठ्या कोटांना आवश्यक ती रसद पुरवणे हा होता. 1739च्या वसई मोहिमेत चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली हा भाग मराठ्यांच्या ताब्यात आला व 1818पर्यंत हा किल्ला आपल्या मराठ्यांच्या ताब्यात राहिला. आता आपण या भागात किंवा वसईमध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला जवळपास 58 गडकोट पाहण्यास भेटतात. त्याची मी तुम्हाला थोडक्यात नावे सांगत आहे. आपणाला गिरिदुर्ग जवळपास 13 पाहण्यास भेटतात, ज्याच्यामध्ये बारडगड, आसावागड, काळदुर्ग, आशेरी, तांदूळवा, शेगवागड, भूपतगड, गंभीरगड, टकमक, कोहोज, बल्लाळगड तसेच bhavangad आणि जीवदानीगड हे आपणाला गिरिदुर्ग पाहण्यास भेटतात. तसेच समुद्रीदुर्ग ज्याच्यामध्ये खामलोली, korekot, Datori Kot, edvankot, Khatalekot, manorkot, kelvekot, Kelvejanjira, Pankot हे तो जंजिरा म्हणजे पाण्यामध्ये असणारा किल्ला आहे. तसेच केळवे माहीम, दांड्याचा किल्ला, हिराडोंगरी, जलसार, केळवे कस्टम 1, केळवे कस्टम 2, <clears throat> केळवे बुरुज किल्ला, कित्तलकोट, दांडा कित्तलकोट त्याला बोलतो आपण, आसनगावचा किल्ला खूपच सुंदर आहे, धुकटनचा किल्ला, मासोली किल्ला, सावतेकोट, usarnikot, virthakot, sartodikot, dahisarkot, pargaonkot, matanekot, navjekot, murbekot, chatalekot, शिरगावचा किल्ला सुंदर आणि अप्रतिम असणारा, कोलावळे जो आता आपण पाहत आहे तो तारापूरचा किल्ला, तसेच चिंचणी गावामध्ये एक किल्ला पाहण्यास भेटतो. तसेच डहाणूचा किल्ला खूपच सुंदर आहे, परंतु त्या ठिकाणी प्रशासकीय कार्यालय आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित व विचारून चौकशी करूनच किल्ला पाहावा ही एक विनंती. तसेच मांडवी या गावामध्ये सुद्धा आपणाला किल्ला पाहण्यास भेटतो. वीर शिरगाव याही गावामध्ये जीवधन किल्ल्याच्या जवळच असणारा वीर शिरगाव या गावामध्ये एक किल्ला आपणाला पाहायला भेटतो. ससूनवघर म्हणजे ज्यावेळेस आपण घोडबंदरवरून वसई किंवा पालघरला जातो त्यावेळेस आपणाला ससूनवघर गावामध्ये एक ओढ्याच्या काठी आपल्याला छोट्याशा टेकडीवर किंवा डोंगर चढाच्या भागावर ससूनवघर हा किल्ला पाहण्यास भेटतो. त्याच्याच 2 किलोमीटर पुढं गेलं की एका छोट्याशा टेकडीवर मालजीपाडा हा किल्ला पाहण्यास भेटतो. वज्रगड हा किल्ला वसई आणि आपला अर्नाळा किंवा जीवधन किल्ला याच्या मधोमध आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक वज्रगड आहे. आगाशी हा किल्ला नामशेष झालेला आहे. आगाशी गावामध्ये अर्नाळा जलदुर्गामध्ये मोडणारा खूप सुंदर वसईचा किल्ला सुंदर आणि अप्रतिम, जो पाहण्यासाठी आपणाला कमीत कमी 2 दिवसाची तरी वेळ लागेल. डोंगरीपाडा, नागलेकोट, शिलोत्तरकोट असे आपणाला खूप मोठ्या प्रमाणात या भागात पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला किल्ले पाहण्यास भेटतात. धन्यवाद. आमचा जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.